रोजगार हमीमधून शेततळे जास्त होताना दिसत नाहीत, याचं
ताई खरंच या, ताई ताई
नका नका, हे परत सुरू करतील,
कारण की सर्व शेततळी ही मजुरांनी करायची आहे.
ताई
परत सुरू
शेल्फवर मागणी
या, खरंच या.
करतील ते. निधी
जशी येईल ती मजुरांनी
अहो
मिळाली की नाही नंतर तुम्ही परत
करायची आहे.
परिषदेमध्ये दोघे पण ताई.
सुरू.
कुठेही गेलं, कोकणाचाच विषय नाही तर मराठवाड्यात सुद्धा 1 मीटर 1.5 मीटरच्या वर मजुरांकडून काम होतं. त्याच्या खाली हे आपण जसं ब्लास्टिंग म्हणताय किंवा मशीन वापरूनच या ठिकाणी काम करावं लागतं आणि नेमकं तिथंच गल्लत होते की रोजगार हमीच्या
ओके, रोल.
सरकारने कोणतीही तारीख दिली नाही, त्यामुळे
विहिरीचं काम किंवा शेततळ्याचं काम हे फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेलं दिसतं.
कालच आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी पण देखील त्या भव्य मेळाव्याला, भव्य आंदोलनाला एका प्रकारे पाठिंबा देण्याची भूमिका घेतली आणि त्यांनी साथ घातली आणि अप्रत्यक्ष सरकारलाही देखील सांगण्याचं काम केलं की या बाबतीतली लगेच तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे.
आणि आता जे शेततळ्याला आपण मागेल त्याला शेततळ कृषी विभागाचं आहे, त्याला 75,000 जास्तीत जास्त आपल्याला रक्कम देता येते. आता ह्या दोन भागामध्ये आपण जी सूचना केलेली आहे ती धोरणात्मक आहे आणि त्यामुळे धोरणात्मक ही सूचना ह्या बाबतीमध्ये कोकणाचा विचार करता नक्कीच सकारात्मक विचार सरकार करेल.
विधान परिषदमध्ये पण गेल्या 2 दिवसापासून या विषयावरती सर्व पक्षातले आमदारांनी पण यातून मार्ग काढण्याची भूमिका करा.
बाळासाहेब थोरात.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य धीरज देशमुख यांनी अत्यंत महत्वाचा प्रश्न आणि राज्याकरताचा हा प्रश्न आहे.
14 तारखेला म्हणजे आज त्यांचा राज्यव्यापी संप होणार आहे, त्या अगोदर त्यांची तातडीची भेट घेतली पाहिजे, त्यांचं समाधान केलं पाहिजे. परंतु दुर्दैवाने हे सरकार, हे शासन कुठच्याही प्रकारे त्याचे कुठच्याही संवेदनशीलता न ठेवता एका प्रकारे त्यांच्या या मागणीला वेगळी दिशा दाखवण्याचं काम करतात.
शेततळं हे अत्यंत चांगली योजना आहे आणि विशेषतः विदर्भाकरता जर मराठवाडा विदर्भाकरता जर पाहिलं तर दोन पावसामध्ये जे अंतर पडतं, ड्राय स्पेल आपण त्याला म्हणतो, त्या कालखंडामध्ये जर एक पाणी देऊ शकलो आपण तर सगळ्या पिकाची उत्पादकता बदलून जात असते, वाढते ती.
म्हणून आज लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले आणि मी आज दाव्याने सांगतो की निव्वळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लगेच काहीतरी एक फॉर्म्युला पुढे ठेवण्याचं काम केलं जाईल, कारण त्यांच्या शिष्टमंडळांबरोबर पण आदरणीय पक्षप्रमुख आणि आम्ही सर्व आमदारांनी भेट घेतली, पूर्ण विषय समजून घेतलं.
आणि म्हणूनच मी ज्यावेळेस कृषी विभाग माझ्याकडे होता, जलसंधारण विभाग माझ्याकडे होता, त्यावेळेस 1 लाख शेततळ्याचा कार्यक्रम सगळ्या राज्यासाठी घेतला. 63,000 आम्ही पूर्ण करू शकलो वर्षामध्ये. अध्यक्ष महोदय, आपण रोजगार हमीचा जो फंड्स असतो त्याच्यामध्ये महाराष्ट्राची रोजगार हमीमध्ये जे फंड्स असतात ते तुमच्याकडं घेता येतात.
सरकार वेगवेगळ्या योजना आणून वेगवेगळी भूमिका मांडून काहीतरी दिशाहीन करण्याचं काम करतात आणि मूळ जो पेन्शन आहे त्याला बगल देण्याची भूमिका ही घेतली जाते आणि हे आज स्पष्ट झालेलं आहे.
ह्या कामासाठी आपण त्याकरता तरतूद करतो. महाराष्ट्र रोजगार हमी यानं आपली जी राष्ट्रीय रोजगार हमी योजना आहे तिच्यामध्ये तर काही करता येतं, परंतु मस्टर ठेवणं आहे, मजूर दाखवणं आहे, ऑनलाईन भरणं आहे, हे सगळं त्यामध्ये येतं.
आता आज राज्यव्यापी आंदोलन करायची गरज नाही. एवढे हजारो लाखोच्या संख्येने लोक नागपूरला येतात आणि साधा तुम्ही त्यांची दखल घेत नाही, त्यांचं समाधान करत नाही, त्यांना तो विश्वास दिला जात नाही.
ती अडचण होती, आपण आता सांगितलं. परंतु महाराष्ट्र रोजगार हमी योजनेकडून फंड्स आपल्या कृषी विभागाला आपण
आणि म्हणूनच आज दुर्दैवाने हे झालेलं आहे. ह्याची पूर्ण नैतिक जबाबदारी ही शासनाची आहे.
कालच्या बैठकीमध्ये
उद्धव ठाकरेंवर
घ्यायचे आणि
मुख्यमंत्री थेट उद्धव
मुख्यमंत्र्यांनी टीका
शेततळ्याचा मोठा
ठाकरेंना बोलले की
केलेली आहे.
कार्यक्रम राबवणं अत्यंत चांगलं युनिट होतं.
मी पळून जाणारा नाहीये, मी दिलेला शब्द पाळतो, त्यामुळे मी कुठल्याही परिस्थितीमध्ये देईल.
एक ड्राय स्पेलमध्ये मदत होती, याशिवाय हॉर्टिकल्चरचं चांगलं युनिट उभं राहू शकतं त्याच्यावर ठिबकच्या सहाय्यानं.
2.5 वर्ष जे मुख्यमंत्री होते त्यांनी तुमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, तरी तुम्हाला संप करावा लागला, त्यांनी तरी आता बोलू नये.
त्यामुळं विशेषतः दुष्काळी भागामध्ये एक चांगली शेती निर्माण करण्याकरता म्हणून आणि संपन्नता आणण्याकरता शेतकऱ्याच्या जीवनात शेततळ्याचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीनं, आपले हे आकडे पाहिल्यानंतर काहीच चाललं नाही असं वाटतं, मागेल त्याला म्हटलं, पण वस्तुस्थितीमध्ये तसं ते चित्र दिसत नाही.
एवढी तीव्र कधीही भूमिका पेन्शनधारकांनी त्या काळामध्ये घेतली गेली नव्हती. आपल्याला सर्वांनाच आठवत असेल की 2 वर्ष कोविडचा जी महामारीमध्ये सर्व प्रश्न ह्याला कुठच्याही प्रकारे मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून सहनशीलतेने आपण तो मार्ग काढण्याची भूमिका आपण घेत होतो आणि हा विश्वास त्यांच्या मनामध्ये होता म्हणूनच ते केलं नाही.
आपण पुन्हा ही योजना एकदा बसून रोजगार हमी आणि अर्थमंत्री महोदय आणि मुख्यमंत्र्यांसमेत बसून एक चांगली योजना आणणं शक्य आहे, आपण तशी आणण्याचा प्रयत्न करणार का?
तुम्ही एवढे जर तुम्ही सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री आवाहन करून पण जर हे संप होत असेल म्हणजे तुमच्याबद्दलची विश्वासार्हता काय हे त्या तमाम कामगारांना आणि कर्मचाऱ्यांनाच विचारलं पाहिजे.
अध्यक्ष महाराज, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य थोरात साहेबांनी जी सूचना केली, सर्वाधिक काळ त्यांनी कृषी विभाग आणि जलसंधारण विभाग सांभाळलेला आहे.
रुबी क्लिनिकच्या बाबतीत आज विधान भवन परिसरात बॅनर लागलेले आहेत की याचा नेमका छडा लागणार का, आरोपींना शिक्षा होणार का, असे प्रश्न विचारले आरोग्यमंत्री मुख्यमंत्र्यांना.
कृषी विभाग म्हणजे त्यावेळेस जॉईन होतं, म्हणजे 6 वर्ष माझ्या माहितीने 6 वर्ष हा विभाग आपण सांभाळलेला आहे.
कालच या बाबतीतली पण देखील दखल विधान परिषदमध्ये आम्ही घेण्याचं काम केलं आणि आम्ही हे वारंवार सांगतोय, मग तो ललित पाटील प्रकरण असू दे किंवा याही प्रकरणामध्ये मूळ जोपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये जात नाही आणि मुख्य आरोपी आणि त्यातली वस्तुस्थिती
आणि त्यांनी जी सूचना केली वस्तुस्थिती, एकाच राज्य सरकारमध्ये दोन विभागाच्या एकाच योजनेमध्ये जर किमतीची तफावत असेल तर स्वाभाविक आहे की एकतर एक योजना ही एका विभागाने राबवावी किंवा एका विभागाचे पैसे या कृषी विभागाने.
विभागाकडे द्याव्या.
येत नाही तोपर्यंत सरकार ही काहीच कारवाई करत नाही, हा जो आमचा ठपका आहे हा कुठेतरी सिद्ध होताना पाहायला मिळतो.
याबाबत माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या ठिकाणी रोजगार हमी मंत्री, कृषी विभाग असं एकत्रित जलसंधारण बैठक घेऊन यामध्ये नव्यानं काही आपण जसं सूचना केली त्याचा विचार करता येईल का हे नक्की सरकार तपासून पाहिजे.
धन्यवाद.
आशिष शेलार.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना मी पुन्हा एकदा भास्करराव जाधव यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्याच्या उत्तरावर तुम्ही जे म्हणालात सकारात्मक तिथे आणता. अध्यक्ष महोदय, एकाच योजना मागील त्याला शेततळ याच्यामध्ये दोन विभागातल्या किमतीच्या तफावतीबद्दल तुम्ही सेन्सिटिव्ह आहात, सकारात्मक आहात, चांगलं आहे. मंत्री महोदय म्हणाले आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेऊ, संबंधित मंत्र्यांबरोबर बैठक घेऊ. अहो, कोकणावर दुजाभाव का? त्यांनी त्या ठिकाणी मांडला. माझ्या स्वतःच्या घराची इथे विहीर काढायला मला 12 लाख रुपये गेले. अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये परिस्थिती खालचा कातळ दगड बघता तुम्ही म्हणालात सकारात्मक आहे, सकारात्मक आहे तर कोकणाच्या विचारामध्ये सकारात्मक निर्णय किती दिवसात घेणार आहात, त्याची घोषणा आता तुम्ही करणार आहात का? आणि त्याचा सुद्धा उल्लेख या मंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत करणार आहात का?
झाले 23 मिनिटं झाली. पहिला प्रश्न चालू आहे, 23 मिनिटं झाली.
ते किती दिवसात करणार ते उत्तर द्या.
अध्यक्ष महाराज, या ठिकाणी सन्माननीय आशिष शेलारांनी परत तोच कोकणाच्या संदर्भामध्ये म्हणजे बरोबर उत्तरच देतोय आणि हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित केला. कोकणामध्ये सुद्धा ज्या पद्धतीचं प्रत्येक एक शिवार बदललं की भूवर्ग बदलतो अध्यक्ष महाराज, फार डिटेलमध्ये जात नाही, पण नक्कीच ज्या ज्या पद्धतीनं ज्या भूवर्गामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण होतात आणि त्याच्यात सर्वात अधिक कोकणामध्ये सुद्धा याबाबतची आता मागणी वाढली आहे आणि माथ्यावरच पाणी अडवण्याच्या संदर्भामध्ये जी कोकणाने आता पार मराठवाड्यातून कोकणात जेवढा वेळ बाय किलोमीटर किंवा पायी यायला लागेल कदाचित.